आमच्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आम्ही दररोज खूप मेहनत करतो आणि तुमच्या मनोरंजनासाठी अनेक व्हिडिओ बनवतो. जर तुम्ही आज पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आमचे व्हिडिओ रोज पाहू शकाल. तसेच बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आम्ही आमचा व्हिडिओ पोस्ट केल्यावर तुम्हाला त्याची सूचना लगेच मिळेल. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका. तसेच तुम्हाला काय आवडले किंवा काय आवडले नाही हे कमेंट करून सांगा. चला तर मग बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी काय घेऊन आलो आहोत.
स्त्री 2 खरंच पाहण्याजोगी आहे का? आमचा पूर्ण चित्रपट पुनरावलोकन वाचा आणि जाणून घ्या की स्त्री 2 खरंच सुपरहिट आहे का? दिग्दर्शक अमर कौशिक यांनी खरंच चांगलं काम केलं आहे का? भारतीय चित्रपटसृष्टीत हॉरर कॉमेडीचा एक वेगळाच आनंद आहे. 2018 मध्ये आलेल्या स्त्रीने या जॉनरमध्ये एक नवा आयाम दिला. एक अनोखी कथा, उत्कृष्ट अभिनय आणि प्रेक्षकांना हसवणं आणि घाबरवण्याचा जोरदार संगम या चित्रपटाला सुपरहिट बनवण्यात यशस्वी झाला. अशा परिस्थितीत स्त्री 2 ची घोषणा होताच प्रेक्षकांच्या अपेक्षा आकाशाला भिडल्या, पण प्रश्न असा आहे की स्त्री 2 खरंच त्या अपेक्षांवर खरी उतरते का? चला जाणून घेऊया. चित्रपटाची कथा त्याच जुन्या चंदेरी गावात पुन्हा सुरू होते. पण यावेळी कथेत नवीन वळण, नवीन पात्र आणि नवीन रहस्यम आहेत. कथा ज्या ठिकाणी पहिला चित्रपट संपला तिथूनच सुरू होते. स्त्री श्रद्धा कपूर पुन्हा परतते आणि यावेळी ती अधिक शक्तिशाली आणि धोकादायक रूपात असते. विकी, राजकुमार राव आणि त्याच्या मित्रमंडळींची टोली पुन्हा एकत्र होते, पण यावेळी त्यांच्यासमोर फक्त स्त्रीच नाही, तर आणखी काही भयानक आव्हानं आहेत. कथानकाची खोली आणि ट्विस्ट्स प्रेक्षकांना बांधून ठेवण्यात यशस्वी होतात. राजकुमार रावने विकीच्या भूमिकेत पुन्हा जान ओतली आहे. त्याचं कॉमिक टायमिंग आणि गंभीर दृश्यांतील त्याचा अभिनय लाजवाब आहे. श्रद्धा कपूरने स्त्रीच्या भूमिकेला पुन्हा सजीव केलं आहे. तिच्या चेहऱ्यावर उठणारी भीती आणि तिच्या गूढता प्रेक्षकांना बांधून ठेवते. अपारशक्ती खुराना, पंकज त्रिपाठी आणि अभिषेक बनर्जी यांनी त्यांच्या त्यांच्या भूमिकेत जान ओतली आहे. पंकज त्रिपाठीचा ह्युमर यावेळीही प्रेक्षकांना खूप गुदगुल्या करतो.
अमर कौशिक यांनी स्त्री 2 मध्येही तेच जादू दाखवलं आहे जे त्यांनी पहिल्या चित्रपटात केलं होतं. त्यांच्या दिग्दर्शनाची सर्वात मोठी खासियत म्हणजे ते हॉरर आणि कॉमेडीच्या बॅलन्सला बरोबर सांभाळतात. चित्रपटातील प्रत्येक दृश्याचं दिग्दर्शन बारकाईने केलं आहे. कथा सांगण्याची त्यांची पद्धत, कॅमेरा वर्क आणि लोकेशनचा निवड उत्कृष्ट आहे. चित्रपटाचं संगीत कथेसोबत एकरूप होतं. गाण्यांचा फक्त सिच्युएशनसाठी नाही, तर कथा पुढे नेण्यासाठीही उपयोग होतो. म्युझिक कंपोजर्सने लोकल फ्लेवरला टिकवून ठेवून मॉडर्न टच दिला आहे. चित्रपटात हॉरर आणि कॉमेडीचा संतुलन राखण्यात आलेलं आहे. चित्रपटातील डायलॉग्स प्रेक्षकांना हसवण्यासोबत कथा गंभीर बनवतात. अनेक असे दृश्य आहेत जे तुम्हाला घाबरवण्यात यशस्वी होतात, तर काही दृश्य तुम्हाला हसवतात. अमर कौशिक यांनी दोघांचा असा मिश्रण तयार केला आहे जो प्रेक्षकांना सीटवर बांधून ठेवतो. चित्रपटातील विशेष प्रभाव आणि सिनेमॅटोग्राफीवरही विशेष लक्ष देण्यात आलं आहे. स्त्रीचं भयानक रूप आणि कथेतले इतर भूतिया घटक प्रेक्षकांना घाबरवतात. चित्रपटाचं व्हिज्युअल ट्रीटमेंट जबरदस्त आहे आणि प्रेक्षकांना ख्या गावाचा अनुभव देतो. चित्रपटात अनेक उत्कृष्ट गोष्टी आहेत, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या कदाचित सर्व प्रेक्षकांना आवडतीलच असं नाही. काही ठिकाणी कथानकाची गती थोडी मंद होते. काही प्रेक्षक पहिल्या भागाच्या तुलनेत यावेळी रहस्याला तितका मनोरंजक वाटू शकतं. पण ही छोटीशी त्रुटी आहे आणि एकूणच चित्रपट त्याच्या पकडीत टिकतो.
स्त्री 2 खरंच पाहण्याजोगी चित्रपट आहे. जर तुम्ही हॉरर कॉमेडीचे शौकीन असाल तर हा चित्रपट तुम्हाला निराश करणार नाही. चित्रपटाची कथा, अभिनय, दिग्दर्शन आणि संगीत सर्व एकत्रित होऊन याला एक अविस्मरणीय अनुभव बनवतात. अमर कौशिक यांनी स्त्री 2च्या माध्यमातून पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की ते हॉरर आणि कॉमेडीच्या जॉनरमध्ये मास्टर आहेत. चित्रपटात प्रत्येक तो घटक आहे जो एका सुपरहिट चित्रपटात असावा. प्रेक्षकांना चित्रपटाच्या प्रत्येक पैलूत काहीतरी नवीन आणि रोमांचक मिळेल. म्हणून जर तुम्हाला एक चांगली हॉरर कॉमेडी पाहायची असेल तर स्त्री 2 तुमच्या यादीत असावी. चित्रपटात हसणं, भीती आणि इमोशन्सचा उत्कृष्ट मिश्रण आहे. अमर कौशिक यांनी दिग्दर्शक म्हणून पुन्हा एकदा उत्कृष्ट काम केलं आहे आणि चित्रपटाची संपूर्ण टीम एक अविस्मरणीय चित्रपट बनवण्यात यशस्वी ठरली आहे. स्त्री 2 असा चित्रपट आहे जो तुम्हाला हसवण्यासोबतच घाबरवण्याची ताकद राखतो.